शेतकऱ्यांच्या अडचणीत संभाजी ब्रिगेड मैदानात. माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. हेक्टरी 1 लाख रुपये आर्थिक मदत करावी, संभाजी ब्रिगेडची मागणी. लातूर जिल्ह्यासह निलंगा तालुक्यात तसेच संपूर्ण राज्यांमध्ये मागील काही दिवसापासून पावसाने थैमान घातले आहे. सर्व नद्यांना सतत महापुराचे स्वरूप आले आहे. सगळीकडे हाहाकार झाला आहे. नदीच्या पुरामुळे नंदीकाठीचे पीक पूर्णपणे सडलेले आहे व इतर उभ्या पिकालाच कोंब फुटायला चालू झाले आहे. पुरामुळे कित्येक शेतकऱ्यांचे पशुधन, शेती अवजारे, शेतकरी या पुराच्या पाण्यात वाहून गेले. यामध्ये एक अनेकांचे संसार मोडले, अनेकांचा संसार उघड्यावर आला. या अस्मानी संकटामुळे शेतकरी पूर्णपणे हतबल झाला, कोलम म्हणून पडला आहे. शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. म्हणून सरकारने तात्काळ शेतकऱ्याच्या संकट काळात शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं टाकून शेतकऱ्यांना किमान हेक्टरी 1 लाख रुपये अनुदान द्यावे. 8500 रुपये हेक्टरी देऊन शेतकऱ्यांची चेष्टा न करता शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं टाकून भरीव मदत करावी. सध्या सत्तेत असलेले मुख्यमंत्री हेलिकॉप्टरने येऊन पाहणी करून गेले खरं, पण शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळून गेले का, असे शेतकऱ्यातून चर्चा पाहावयास मिळत आहे. म्हणून शासनाने ओला दुष्काळ जाहीर कर दुष्काळ जाहीर करावा व हेक्टरी 1 लाख रुपयाची आर्थिक मदत करून यांचा संसार उभा करण्यासाठी हातभार लावावा. यासाठी आज संभाजी ब्रिगेडचे माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांना निलंगा येथील निवासस्थानी निवेदन देऊन मुख्यमंत्र्याकडे मागणी करण्यात आली आहे. मागील अनेक वर्षाचा रेकॉर्ड या पावसाने मोडला असून खरीपाचे पीक हे नासाडी झाली आहे. ऊस आडवे पडून गेले तर तूर पिवळी, सोयाबीन उभ्याने स्वापाई चालू झाले आहे. यामध्ये शेतकऱ्याच्या पदरात फक्त निराशाच आहे. तसेच आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान आपण शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन जनतेला दिले होते, मात्र सत्तेत आल्यानंतर याचा विसर आपणास पडला आहे. शेतकरी पूरपरिस्थितीतून जात आहे. सध्या शेतकऱ्याचा कणा मोडला आहे आणि या मोडलेल्या कण्याला आधार देण्याचे काम सरकारने करावे. कारण महाराष्ट्रात दरदिवशी सरासरी 3 शेतकरी कर्जाच्या विळख्याने आत्महत्या करीत आहेत, हे वास्तव आहे. त्यामुळे तात्काळ बळीराजाला आर्थिक मदत करून हातभार लावावे. महाराष्ट्रात मराठा, धनगर व इतर काही जात समूह आरक्षणाची मागणी करत असून याबाबत समाजबांधव अत्यंत आक्रमक असून त्यांच्या भावनाही अत्यंत तीव्र आहेत. सरकारमधील काही आपले प्रतिनिधी व जबाबदार मंत्री या संवेदनशील विषयावर विक्षिप्त विधाने करून वातावरण बिघडवत आहेत, जातीतील निर्माण करण्याचे प्रयत्न करीत आहेत. राज्याचे प्रमुख म्हणून आपण जबाबदारीने हा विषय निकाली काढून असे बेजबाबदार बेताल वक्तव्य करणाऱ्यांना तंबी द्यावी व मराठा, ओबीसी व इतर जातीय संघर्ष तीड निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. उसाला सहकारी अथवा खाजगी कारखानदार FRP प्रमाणे 7 दिवसात उसाची रक्कम देण्यासाठी पारदर्शक कायदा करावा. दुधाला 70 रुपये प्रति लिटर भाव द्यावा व होणारी भेसळ थांबवावी, अशा आशयाचे निवेदन देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, जिल्हा सचिव इर्शाद शेख, सिद्धेश्वर तेलंगे, शहराध्यक्ष परमेश्वर बोधले, रमेश लांबोटे, तालुका उपाध्यक्ष सगरे गोविंद, तालुका संघटक परमेश्वर जाधव, कुणाल पाटील, भरत चव्हाण, परमेश्वर नांगरे.
जावेद मुजावर, गणपतराव वरवटे, ऋषिकेश निलंगेकर, अफरोज पांढरे, हनुमंत सगरे, सुभाष सूर्यवंशी, गौस शेख, शिवदास मोरे, अनेक पदाधिकारी व शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
दौरा केले. या दौऱ्यामध्ये काय निष्पन्न होणार आहे? कारण देवेंद्र फडणवीस यांच्यावर आमचा पूर्णपणे विश्वास नाही. आम्ही तुम्हाला जिल्ह्याचा नेता मानतो, मराठवाड्याचा नेता मानतो. तुम्ही प्रकर्षानं आपला आवाज, आपल्या मतदारसंघाचा, आपल्या जिल्ह्याचा, मराठवाड्याचा आवाज बुलंद करावा आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडं मागणी लावून धरावी आणि सरसकट हेक्टरी 1 लाख रुपये अशी मदत शेतकऱ्याला होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण शेतकरी पूर्णपणे मोडून पडलेला आहे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी दौरा करताय. आता देवेंद्र फडणवीस 2200 कोटी रुपये या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या नुकसानीला जाहीर करतात आणि महाराष्ट्रामध्ये दौरा करतात, ते आम्हाला योग्य वाटत नाही. त्यामुळं तुमची एक नैतिक जबाबदारी आहे. तुम्ही या जिल्ह्याचे पालक राहिलेले आहात, अजूनही तुम्ही जिल्ह्याचे पालक आम्ही मानतो, कारण जनतेमध्ये तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. त्यामुळं तुम्ही देवेंद्र फडणवीसच्या मानगुटीवर बसून हेक्टरी 1 लाख रुपये आपण शेतकऱ्याला नुकसानीचं अनुदान मंजूर करून घ्यावं, ही आमची तमाम शेतकरी पुत्राची, शेतकऱ्याची माफक अपेक्षा आहे. आणि तुमच्याकडे एक आशेच्या किरणांना या जिल्ह्यातली शेतकरी बघतात. मला आशा आहे.
आपल्याकडे एक मोठं माध्यम आहे की ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्याची उरलेली जी काही आपल्याला मदत, नुकसान ते कसं भरून देता येईल. तर पीक काढणी प्रयोगाकडे माझं स्वतःचं लक्ष आहे. मी प्रत्येक गावाचा, प्रत्येक भागाचा मी स्वतः त्याच्यावर मॉनिटर करत आहे आणि ह्याच्यातून किमान 40 ते 50 हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला विम्याच्या माध्यमातून मिळावं, हे 22,000 असं 60 ते 65 हजारापर्यंत एक फिगर कसं टच करता येईल. हे बघा, अनेक गोष्टी असतात की हे मी काल विरोधक जरी भेटले, मी त्यांना देखील आव्हान केलं की असं संकट जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आलं असतं तर तिथले सर्व पक्षाचे लोक एकत्रित, विरोधी पक्ष पण जी मागणी करतो काय ते काय चुकीची करतोय असं नाही, आम्ही करतोय ते काय चुकीची नाही, पण आज जिल्हा म्हणून सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. जिल्ह्यातला शेतकरी हा केंद्रबिंदू म्हणून आपण सगळ्यांनी चालायला पाहिजे आणि जिल्ह्यातली एक समान भूमिका आपण सर्वांनी ठेवायला पाहिजे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळायला पाहिजे. आणि मला आपल्या माध्यमातून मी व्यक्तिशः पूर्ण ताकदीने, आपल्याला देखील माहिती आहे, माझा राजकारणातली सुरुवातच ह्याच शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संघर्षातूनच झालेली आहे. आणि ज्या त्यावेळी आपण जे काही ठरवलं ते आपण शेतकऱ्यांच्या पदरामध्ये देण्याचा प्रयत्न आजपर्यंत झालेला. तुम्ही माझा 20 वर्षाचं पत्रकार आहेत सगळे आहेत, आवर्जून मी सांगतो, सरकारमध्ये होतो, सरकारच्या बाहेर होतो, विरोधी पक्षात असताना देखील आपल्याला आठवते कोविडच्या नंतर आपण 72 तासाचं आंदोलन करून 10,000 कोटी रुपये हे ओव्हरऑल मंजूर झाले, त्यातले हायेस्ट पैसा हा आपल्या तालुक्यात आला. गेल्या वर्षी देखील आपण जर पाहिलं, विम्याचे असतील किंवा इतर असतील, याचे देखील पैसे आपल्या तालुक्यात आले. आता काही जण म्हणतात विम्याचे पैसे, पण मला आज मीडिया